Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जन्मोत्सव कळवण तालुक्यात उत्साहात साजरा;भेंडी गावातील मंदिरात स्वच्छता मोहीम व महाआरतीचे आयोजन. कळवण तालुक्यातील भेंडी गावात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. भारतीय जनता पार्टी कळवण तालुका यांच्या वतीने दिनांक 21 मे ते 31 मे या कालावधीत विशेष उपक्रम राबविले जात आहेत. या उपक्रमांतर्गत भेंडी गावातील अहिल्यादेवी होळकर मंदिरात भव्य स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. त्यानंतर महाआरती, शिवस्तोत्र पठणाने परिसर भक्तिमय झाला. या कार्यक्रमाला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अनिल महाजन यांनी केले, तर कार्यक्रमाचा तपशील श्री विकास देशमुख यांनी दिला. यावेळी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष श्री विनोद रामदास मोरे, नंदू दौलत मोरे यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीचे श्री दीपक खैरनार, विकास देशमुख, गोविंद बापू कोठावदे, डॉक्टर अनिल महाजन, हेमंत रावले, आशुतोष आहेर, अमोल पगार, धनंजय रौंदळ इतर पदाधिकारी सहभागी झाले. भेंडी गावातील शिवाजी रौंदळ, शिवाजी मोरे, कडू रौंदळ, संजय तुकाराम रौंदळ, विलास नाना रौंदळ, एकनाथ मोरे, भास्कर रौंदळ, रावण रौंदळ, विलास रौंदळ, भास्कर बापू रौंदळ, भाऊसाहेब भोये तसेच गावातील इतर अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचे स्मरण व सन्मान करण्यासाठी मंदिर स्वच्छता, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा विविध उपक्रमांद्वारे त्यांचा प्रेरणादायी जीवन प्रवास नव्या पिढीपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.